काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतील भ्रष्टाचाराबद्दल श्री अंबाबाई मंदिरातच नव्हे तर कसबा बावड्यातील हनुमान मंदिरात येऊन शपथ घेण्याची आमची तयारी आहे, असं प्रत्युत्तर माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील यांनी दिलंय. नेत्यांवर झालेले आरोप काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी आपल्या अंगावर घेऊ नयेत. स्थायी सभापती असताना थेट पाईपलाईन योजनेचा ठराव कोणत्याही वाटाघाटी किंवा चर्चा न होता मंजूर करायला लागल्याचं दुःख सचिन चव्हाण यांना झालंय, असा टोलाही प्राध्यापक पाटील यांनी लगावला. भाजप ताराराणी आघाडीच्या माजी नगरसेवकांनी शनिवारी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराबद्दल रोखठोक भूमिका मांडली. त्यानंतर काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी त्याला उत्तर देत आपण यासंबंधी श्री अंबाबाई मंदिरात शपथ घेण्यास तयार असल्याचं सांगितलंय. त्यांच्या या भूमिकेवर आज माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. सचिन चव्हाण महापालिकेत स्थायी सभापती असताना कोणतीही चर्चा किंवा वाटाघाटी न होता थेट पाईपलाईन योजनेचा ठराव झाला. त्यांच्या नेत्यांच्या आदेशावरून हा ठराव मंजूर करावा लागला. त्याबद्दल चव्हाण यांना दुःख झालंय, असा टोला प्राध्यापक जयंत पाटील यांनी लगावलाय. चव्हाण यांच्या आवाहनानुसार आपण अंबाबाई मंदिरातच नव्हे तर कसबा बावडा इथल्या हनुमान मंदिरात येऊन शपथ घ्यायला तयार आहे, असं प्राध्यापक जयंत पाटील यांनी सचिन चव्हाण यांना ठणकावलंय. तसंच नेत्यांवरील आरोप नगरसेवकांनी अंगावर घेऊ नयेत. आमचा माजी नगरसेवकांवर आक्षेप नाही, पण ज्यांनी माझा वैयक्तिक ड्रीम प्रोजेक्ट आहे असं सांगून काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतून ढपला पाडला त्यांनी जनतेची माफी मागावी अशी भूमिका असल्याचा पुनरुच्चार प्राध्यापक पाटील यांनी केलाय.